हाय फ्रेंड्स, आज आपण खूप छान असा spiral pasta ही रेसिपी पाहायची आहे. खूपच छान आणि मस्त होते. ही वेगळ्या पद्धतीनं माझ्या पद्धतीनं ही मी बनवलेली आहे. खूप वेगवेगळ्या प्रकारचे पास्ता असतात आणि अतिशय टेस्टी ही आणि कमी सामानात आपल्या आहे त्या सामानातच खूप छान आणि सोप्या पद्धतीनं ही रेसिपी होते. आणि पिचकू सॉस याच्यासोबत पण खूपच छान लागते. याच्यासाठी आपण ग्रेव्ही पण ठेवलेली आहे, लहान मुलांना खूप आवडते. आता याच्यासाठी आपण एक कांदा, उभा चिरलेला कांदा, हा बटर, अमूल बटर टाकलेला आहे आणि त्याच्यामध्ये हा चांगला लाल होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. कांदा जर आपण व्यवस्थित तळला की मग याच्यामध्ये बाकीचं काही सुद्धा साहित्य आपल्याला लागत नाही जास्त. हा spiral pasta आपण उकडून घेतलेला आहे, जास्त उकडायचा नाही, नाहीतर त्याचे तुकडे पडतील. हा कमी याच्यामध्ये उकडून घेतलेला आहे. आता हे अमूल बटर टाकलेलं होतं आपण. आता त्याच्यामध्ये आपण एक अख्खा कांदा टाकलेला आहे आणि इतका लाल आणि मस्त तळायचा आहे की त्या कांद्यामुळेच ही रेसिपी आपली चांगली होणार आहे. तर त्याच्यासाठी आपण हा चिली सॉस आहे, ग्रीन चिली सॉस आणि डार्क सोया सॉस, हा पिझ्झा आणि पास्ताचा हा मसाला आहे आणि हा आपला पास्ता मसाला, हे कॉर्नफ्लॉवर आहे. तर हा पहा किती छान मस्त. तर हे किसानचा हा आपला छोटू चा पॅक आहे, पिचकू म्हणजे टोमॅटो केचप असते. तर हे चांगलं लाल झालेलं आहे. हे पहा, या पद्धतीने लाल बनवायचं. कच्चा कांदा टाकला ना तुमची टेस्ट सगळी पास्त्याची बिघडून जाईल. त्याच्यामध्ये आपण पास्ता मसाला टाकायचा आहे किसानचा, दुसरा कोणताही तुम्ही टाकला चालेल, पण पास्ता मसाला थोडासा टाका. नसला तर तुम्ही दुसरी टोमॅटो केचप हे टाकलं चालते. आता ग्रीन चिली सॉस आणि सोया सॉस टाकलेला आहे आपण, आणि हा आपला पिचकू किंवा छोटूचा केचप, टोमॅटो केचप टाकलेला आहे. पास्ता मसाला हे त्याच्यासोबतच मिळतं आपल्याला. आणि हा मॅगी मसाला शिल्लक राहिलेला होता तो टाकलेला आहे, नाही टाकला तरी पण चालते, पण टाकले ना चांगली टेस्ट येईल तुमची, एकदम चटपटीत आणि छान होते. आता आपण गॅस इतक्या वेळ लहान केलेला होता, मंद गॅसवरच आपण कांदा पण खरपूस केलेला होता. आता गॅस वाढवून हे चांगलं शिजू द्यायचं आहे असं या पद्धतीनं. आता त्याच्यामध्ये आपण थोडीशी हळद टाकायची आहे. हळद जास्त टाका कारण त्याचा कलर पांढरा असतो, त्यामुळे तो वेगळा दिसतो. आता थोडासा पिवळट चांगला वाटतो, तुमच्या आवडीप्रमाणे हळद टाका. आता ही चटणी टाकलेली आहे.
तुम्हाला टाकायची असेल टाका, नाही टाकली तरी पण चटणी चालते. ग्रीन चिली सॉस आपण टाकलेला आहे. आता पाणी ओता, तुम्हाला जेवढं त्याचं थिकनेस किंवा ग्रेव्ही बनवायची आहे, रस्सा बनवायचा आहे तेवढं तुम्ही त्याच्यामध्ये पाणी ओतू शकता. आता सोया सॉसमध्ये मीठ असतं, त्याच्यामुळे आपण चाखून पाहूनच मीठ टाकायचं. हे पहा, थोडंसं चाखून आता मीठ आपलं झालेलं आहे, योग्य मीठ आहे. आता ह्याला चांगली उकळी येऊ द्यायची. उकळी आली की त्याच्यामध्ये आपण हा कॉर्नफ्लॉवर 1 चमचा त्याच्यामध्ये पाणी कालवून हा घेतलेला होता, पाणी मिक्स केलेलं होतं 1 चमचा कॉर्नफ्लॉवरमध्ये. तर हा व्यवस्थित आता याला चांगली उकळी येऊ द्यायची आणि मग हे टाकायचं आहे. पहिल्यांदाच आपण उकळी आणि हलवलं होतं, व्यवस्थित हलवून घ्यायचं, नाही तर गुठळ्या होतील, त्याच्या गुठळ्या होतील. कॉर्नफ्लॉवरच्या हलवून घेऊन मग टाकायचं आहे. आता हे पहा कसा पांढरट दिसत आहे, तर शिजल्यावर पहा किती छान ह्याचा कलर बदलतोय, म्हणून थोडीशी हळद टाकायची आपण. तर हे पहा मंद गॅस, आता इतक्या वेळ आपला गॅस हाय होता, आता लो केलेले आहे त्याची फ्लेम आणि हा ठेवायचा आहे. लो फ्लेम केली, आता हा थोडा वेळ झाकून ठेवायचा, लक्ष असू द्यायचं आहे आपलं, झाकून ठेवून बसायचं नाही, लक्ष ठेवायचं. हे पहा चांगलं उकळलेलं आहे, चांगला आपला त्याला बुडबुडे आलेले आहेत चांगले. हे पहा कलर कसा बदललेला आहे, मस्त चाललं आहे. आता मोठा करायचा गॅस आणि चांगलं शिजू द्यायचं आहे. हे पहा आता ह्याचा थिकनेस बघा आणि ह्या रश्श्यामध्ये, ह्या ग्रेव्हीमध्ये हे चांगले थोड्या वेळ 2 ते 3 मिनटं चांगले शिजू द्यायचे. पहा या पद्धतीनं छान अशी आपली spiral crispy pasta, masala pasta एकदम कमी सामानात. आपण अद्रक लसूण याच्यामध्ये टाकलेलं नाही, बिना अद्रक लसूणचाच आहे हा आणि खूप खायला छान पण लागतो हा, कमी सामानामध्ये आणि अतिशय टेस्टी. तुम्ही मी सांगितलं या पद्धतीने केलं ना खूप छान होईल. या पद्धतीने एक वेळेस तुम्ही ही रेसिपी नक्की करून पहा आणि कसा झाला ते मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. आणि अशा अनेक वेगवेगळ्या रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या AK स्वाद मराठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आणि हा आता आपण पहा प्लेटमध्ये काढलेला आहे. पहा प्लेटमध्ये किती मस्त दिसतंय. आता आपण हा पास्ता टोमॅटो सॉस किंवा केचपसोबत पण खाऊ शकतो. थोडंसं त्याच्यावर लोणी टाकायचं आणि गरमच हा नाश्ता चांगला लागतो, पास्ता गरमच हा पास्ता चांगला लागतो. धन्यवाद.